नमस्कार. जानकीने त्या ढोंगी पार्वतीला पुन्हा एकदा त्या घरात राहण्याची परमिशन दिलेली असते. तिने सुमित्राला सांगितलेलं असतं, आई तुम्ही काळजी करू नका, नाही ना या ढोंगी पार्वतीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणला तर नावाची जानकी नाही मी. तुम्ही कशाला काळजी करताय आई, तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर सगळंच ठीक होईल. तेव्हा सुमित्रा बोलते, तुला कळतंय जानकी तू काय बोलतेस ते? तेव्हा जानकी बोलते, आई मला कळो अथवा न कळो काही फरक पडणार नाही, पण आई तुम्हाला समजतंय का तुम्ही काय वागताय ते? कारण जर का ती बाई येऊन आपल्याला खरंच सांगत असेल तर जर का ती पार्वती आहे तर आपण तिच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आपण या गोष्टीची शहानिशा केली पाहिजे. त्याशिवाय आपण त्या बाईला या घरातून बाहेर नाही काढू शकत. तुम्हीच विचार करा, उद्या जर का तिने जाऊन पोलीस कंप्लेंट केली तर तर केवढ्यावर जाईल आई, विचार करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, म्हणजे तू ठरवलेलंच आहे ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी ठरवलेलं नाही तर आपण सगळ्यांनी मिळून मतं दिलेली आहेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे आई, आपल्या घरातल्या सगळ्यांची मतं किती आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. आई मी तुमच्या विरोधात जात नाही किंवा तुम्हाला मी त्रास देण्यासाठी हे सर्व करत नाही, तुम्हाला तर चांगलीच माहिती आहे. आई तुम्ही एक गोष्ट ल- लक्षात ठेवा, ही जानकी कायम तुमच्यासोबत होती आणि कायम तुमच्यासोबतच राहणार, काही झालं तरीसुद्धा. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी जर का तू माझ्यासोबत आहेस तर तू असं का वागतेस? जानकी प्लीज असं नको ना वागूस, मला त्रास होतोय. तेव्हा जानकी बोलते, आई उद्या जर का खरोखर ह्या पार्वती रणदिवे असतील तर तर आपण काय करायचं आई, तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, ठीक आहे जानकी. तर इकडे सुमित्रा आणि जानकी बोलत असतात. त्यावेळेला जानकी सुमित्राला बोलते, आई खरंच thank you, तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. आई आपण दोघींनी ठरवल्याप्रमाणे त्या बाईला तर या घरात ठेवून घेतलं, आता एकेकाचा कसा निकाल लावायचा ना तो मी बघतेच. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी त्या ऐश्वर्याला आणि त्या खोट्या पार्वतीला कुठे माहिती आहे की आपण सुद्धा त्यांच्या विरोधात एक खेळीच खेळतोय. त्या खोट्या पार्वतीला सुद्धा अजून याची माहितीच नसेल की ती किती चुकली ती, आणि आता तर मी तिला माफ करणारच नाही.
मला तर आता याविषयी काहीच बोलायचं नाही. आता तर हा विषयच समाप्त झाला. खरं सांगायचं तर या विषयावर मला वादच घालायचा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू काळजी करू नकोस, तू जे ठरवतेस ते तू करतेस आणि ते तू योग्यरित्या करतेस, मला चांगलंच माहिती आहे. जानकी फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या गोष्टीचा पर्दाफाश झालाच पाहिजे, नाहीतर सगळं काही आपल्या हातातून निघून जाईल. तेव्हा जानकी बोलते, आई तुम्ही काळजी करू नका, काहीच काळजी करायची गरज नाही तुम्हाला, कारण सगळं काही नीट होणार. आपण त्या बाईला धडा तर शिकवणारच, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं नीटच होईल. तर इकडे जानकीने ऐश्वर्या, सारंग आणि आजी जेव्हा बाहेर फिरायला जातात तेव्हा मात्र जानकीने ऐश्वर्याच्या रूममध्ये C C T V camera बसवलेला असतो. तेव्हा जानकी सुमित्राला म्हणते, आई जर का यामध्ये सारंग भाऊजी, तुमची आई आणि ऐश्वर्या जर का सामील असतील तर नक्कीच त्यांचं काहीतरी बोलणं होत असणार आणि आपल्याला याच संधीचा फायदा घेतला पाहिजे. आई आपल्याला काही करून चालणार नाही आहे, आपल्याला सर्व गोष्टी शांतपणे हाताळायलाच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशीही वाद घालायचा नाही, कोणाशीही वाद घालण्यात मला इंटरेस्टच नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि तर आता मला या विषयावर बोलायचंच नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यात मला इंटरेस्ट नाही. तेवढ्यात मात्र इकडे सुमित्रा मुद्दामून जानकीवर ओरडत असते, जानकी तुझ्यामुळे तुझ्यामुळे त्या बाईला मी या घरात घेतलंय, तुझ्यामुळे ही अवस्था झाली आहे. जानकी या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. जानकी तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव जानकी, तू जे काही वागतेस ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मला तुम्हाला तुला माफ करायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो.
जानकी ही मोठ्याने बोलते, आई मी काही चुकीचं वागत नाही, मी जे करते ते तुमच्यासाठीच करते, माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, गप्प बस, तुझं हे सर्व चालू आहे ना ते बंद कर, कारण मुळात तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तर तुझ्याशी या विषयावरती बोलायचंच नाही आणि खरं सांगायचं तर तुझं वागणं चुकीचं आहे तरीसुद्धा तू हे मान्यच करणार नाहीस. पुरे झालं जानकी, पुरे झालं, आता तर या विषयावरती मला वाद नको आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद कर, कारण उगाचच नको त्या गोष्टींवरती वाद करण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही. तू प्लीज हे सर्व बंद करशील का? तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आई तुम्ही नका काळजी करू. इकडे ऐश्वर्या, आजी आणि सारंग हे ऐकून खूपच खुश झालेले असतात. ते त्यांच्या रूममध्ये जातात आणि बरळ बरळ बरळतात. ते म्हणत असतात, बघा मी सांगितलं होतं ना की त्या बाईला आणणं आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. इकडे ऐश्वर्या, सुमी, सारंग आणि आजीचं बोलणं जानकी सर्वांना ऐकवत असते. ती बाई या घरात आली म्हणून तर सगळं व्यवस्थित व्हायला लागलंय. आता तर आईंच्यात आणि त्या जानकीच्या सुद्धा भांडणं होत आहेत. एकदा जर का त्या ऋषिकेशच्या आईने म्हणजे खोट्या आईने एकदा जानकीला घराबाहेर काढलं की आपला तर विषयच संपला. आपल्याला तर काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र ती खूपच खुश असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर सर्वांसमोर ऐश्वर्याचं घाणेरडं रूप आलेलं आहे. आता सुमित्रा ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.